राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे विधानसभा अध्यक्ष स्वप्नील शिला अशोक रोकडे यांनी आपल्या प्रभागात दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपल्या वॉर्ड क्रमांक 36 मधील राष्ट्रवादी कार्यालयात हळदीकुंकू समारंभ मोठ्या उत्साहात थाटामाटात पार पाडला. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला, माता भगिनी यांनी आपली उपस्थिती दर्शवत कार्यक्रमाची शोभा वाढवली. पुढील वाटचालीसाठी स्वप्नील रोकडे यांना आशीर्वादही दिला. यावेळी महिलांनी हळदीकुंकवाच्या वेळी डान्स केला. नेहमीच महिला चूल आणि मूल यातच गुंतलेल्या असतात. एक दिवस करमणूक म्हणून आपण या कार्यक्रम राबवित असतो. यावेळी आलेल्या महिलांना नाश्ताची सोय करण्यात आली. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे कल्याण पश्चिम कार्याध्यक्ष प्रशांत माळी, उर्मिलाताई माळी, सूर्या पटेल, जिल्हा सरचिटणीस समाजसेविका सुनीता अडसुळे, समाजसेविका रत्नमाला वानखेडे, आशा तिरपुटे, संगीता कोंडविलकर, रंजना सागळे तसेच अनेक मान्यवर, प्रभागातील सर्व महिला भगिनी मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होत्या.
शरदचंद्रजी पवार साहेब यांचा राष्ट्रवादी गट, निशाणी तुतारी, कल्याण विधानसभा अध्यक्ष स्वप्नील रोकडे हे यांनी सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या जल्लोषात हळदी कुंकवाचा समारंभ आयोजित केला आणि त्याला भरपूर महिलांनी, विभागातल्या बाहेरच्या महिलांनी प्रतिसाद दिला आणि हा प्रतिसाद त्यांना दरवर्षी लाभतो आणि त्या आशीर्वादाच्या रूपात त्यांना लाभतो आणि सगळ्याच महिला भगिनी त्यांच्या पाठीशी उभ्या आहेत असं आम्ही मानतो.
आमचे सर्वांचे लाडके युवा नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे कल्याण विधानसभा अध्यक्ष स्वप्नीलजी रोकडे दरवर्षीप्रमाणे महिलांसाठी काहीतरी खास हळदी कुंकूसाठी ते करतात. आणि आज बघितलं की हळदी कुंकूचा अर्थच खऱ्या अर्थाने असा आहे की एक सुवासिनी भगिनींना जेव्हा हळदी कुंकू लावते, हे खऱ्या अर्थाने दुर्गादेवीचं एक अप्रगट असं तत्व निर्माण होतं आणि महिलांना एकमेकांचा हळदी कुंकूचा देवाण घेऊन त्या हळदी कुंकूच्या शुभेच्छा आहेत. मी स्वप्नीलजींचे खूप खूप आभार मानेल की कुठेही न थांबता, म्हणजे कोरोना काळात पण त्यांनी खास या आपल्या माता भगिनी या महिलांसाठी एक प्रामाणिकपणे काम करतो. मी स्वप्नीलजींच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सर्व महिलांना हळदी कुंकूच्या समारोहात खूप खूप शुभेच्छा येतो. धन्यवाद.
तर दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी हळदी कुंकू समारंभ ठेवला. दरवर्षीप्रमाणे आज सर्व माता भगिनींनी आपल्या कार्यक्रमाला येऊन उपस्थित दर्शवली व मला ज्याप्रमाणे आशीर्वाद दिला त्याबद्दल मी सर्वांचा खूप खूप आभारी आहे. आणि अशाच प्रकारे तुमचा सर्वांचा माझ्या पाठीमागे दरवर्षी नेहमीप्रमाणे असाच आशीर्वाद आणि प्रेम राहू दे. धन्यवाद.
स्वप्नीलजी रोकडे आगे.
The bureau report, Discovery TV News.